Hello friends, Marathi Swad Ghar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. झटपट होणारा गोडाचा दहा ते पंधरा मिनिटात अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारा पदार्थ कोणता असेल तर तो म्हणजे dudhi halwa. आणि आज आपण dudhi halwa कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला ते जाणून घेऊया साहित्य. मी इथे दुधी कट करून घेतलेला आहे आणि आपण पाहिलं तर देठ काढलेला आहे आणि त्याची वरची सालही काढून घेतली आहे. आता आपण किसणीच्या सहाय्याने हा किसून घेऊया. इथे हा माझा किसलेला दुधी तयार आहे. हा फार जास्त वेळ न लावता आपण आता झटपट करायला घेणार आहोत. मी पॅनमध्ये दोन चमचे डालडा घेतलेला आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही येथे तुपाचा देखील वापर करू शकता. हे आता आपण चांगला परतून घेऊया. आठ मिनिटात आपला दुधी चांगला शिजून होतो. दुधी आपण किसून घेतला का झटपट आपण तो तेलावर किंवा तुपावर परतून घ्यायचा, नाहीतर तो काळा पडण्याची शक्यता असते. आता आपला हा दुधी चांगला शिजलेला आहे. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये दोन कप दूध ॲड करणार आहोत. दूध ॲड केल्यानंतर अगदी पाच ते सात मिनिटात तुमचा हा dudhi halwa तयार होतो. आपण आता दूध ॲड केलेलं आहे, उकळी देखील आलेली आहे. आता आपण तीन मोठे चमचे ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि गोडीनुसार साखर ॲड करू शकता. इथे मी तीन चमचे साखर घातलेली आहे. आणि चवीसाठी कोणताही गोडाचा पदार्थ ज्याला चव वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये वेलची पावडर देखील ॲड केलेली आहे. आणि पुन्हा एकदा हा dudhi halwa एकजीव करूया. तुम्ही पाहाल तर हा अगदी सुकायला आलेला आहे. अशा प्रकारे आपला हा dudhi halwa रेडी आहे. यावर मी काजू आणि बदामचे काप घालून हा सर्व केलेला आहे. तुम्हीही करून पहा आणि कसा होतोय हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसेच आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.